गणपती बाप्पा मंगळवारी जाणार आहेत आणि बुधवारी पितृपक्ष चालू होतोय. मग फक्त पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो, सगळ्यात मोठा सण म्हणू शकतो आपण, हा पंधरा दिवसाचा असतो. पण मृत्यूनंतर यमलोकामध्ये आपण हजारो वर्ष, जशी कर्म असतात तशी हजारो वर्ष राहतात. मध्ये जी आपण सेवा करतो, मग पहिल्यांदा कोणी ही सेवा चालू केली होती ना, हे पंधरा दिवस म्हणजे हे पित्रातले पंधरा दिवस होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी. गणपती बाप्पा मंगळवारी जाणार आहेत, पण परत आपण गुरुवारी भेटणार आहे आणि बुधवारी पितृपक्ष चालू होतोय. मग तो दोन दिवस सुद्धा आपल्याला वाया घालवायचे नाही म्हणून आत्ताच माहिती सांगत आहे. होळी, दसरा सगळे एक एक दिवस असतात. गणपती अकरा दिवस असतात, नवरात्र नऊ दिवस आणि दिवाळी पाच दिवस असतात. फक्त पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो, सगळ्यात मोठा सण म्हणू शकतो आपण, हा पंधरा दिवसाचा असतो. मग एवढं महत्व काय आहे तर आपल्यामध्ये आणि स्वामींमध्ये, म्हणजे एक स्वामी भक्त किंवा कुठलीही व्यक्ती तिच्यामध्ये आणि देवामध्ये पित्र असतात. पित्र म्हणजे कोण आहे ना, मी आज जशी दिसते किंवा मी जे बोलते, माझी एक आजी होती म्हणजे वडिलांची आई, ती राम म्हटल्याशिवाय ती काही खायचीच नाही. म्हणजे काही खायचे तिला तर पाणी प्यायचं ना, मग ती म्हणायची बाळा तू राम भर, मग ती पाणी प्यायची. माझी दुसरी जी आजी होती ती तुळशीला सकाळी पाणी, पूर्वी कसं देव वगैरे फोटो काही मिळायचं नाही, आता हे सगळं मिळायला लागलं. तर गाईला पोळी, हळद कुंकू आणि तुळशीला पाणी हळद कुंकू एवढाच तिचा नियम होता. हे दोन म्हणजे त्यांची कुठेतरी पुण्याई होती म्हणून हे मला मिळालेलं आहे ना. तर आपल्या पूर्वजांचं आपलं दिसणं, आपलं बोलणं, आपली बुद्धी, आपले चांगले गुण आणि आपले वाईट गुण सुद्धा हे दोघ सगळे कोणामुळे मिळतात? आपल्या पितरांमुळे मिळतात. तर त्यांची कृतज्ञता. आज हे घर याच्यासाठी काहीतरी पैसा त्यांच्याकडनं आम्हाला मिळाला असेल, संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे, हे सगळं कुठून तरी त्यांच्याकडनं मिळालं. गावाला जमीन असते, घर असते, ती त्यांची असते आणि त्यांच्यावर आपण खात असतो, तर ही त्यांची कृपा असते. तर ते तर आता गेलेले आहे. मग ते गेल्यानंतर मृत्यूनंतरचा प्रवास मी सांगितला होता. तर इथे आपण साठ सत्तर वर्ष जगतो, पण मृत्यूनंतर यमलोकामध्ये आपण हजारो वर्ष, जशी कर्म असतात तशी हजारो वर्ष राहतात. आता त्यांना सांगता येत नाहीये की ते कुठे अडकले. कोणी तेलाच्या तिथे जिथे उकळवतात तिथे अडकले आहे, कोणी अग्नीच्या याच्यात आहे, की कोणी जसं कर्म केलं आहे. आता आपण जरा देवदेव करायला लागलो, पण पूर्वीची लोक शेतात दिवसभर कामं करायची आणि बस तोंडात थोडंफार देवाचं नाव असेल, कधी तीर्थयात्रा केली नाही, सगळ्यात जास्त गरिबी होती, तर देवाचं काहीच केलं नव्हतं. तर ते कुठल्या ठिकाणी आहे. पूर्वीच्या काळी जमिनीसाठी खून झाले, आत्महत्या झाल्या होत्या, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारे मृत्यू झालेला असतो. मग ते कुठे अडकले हे त्यांना सांगता येत नाही. मग त्यांचं सांगणं कसं असतं ना, आपल्या घरातल्या मुलाचं लग्न नाही होणं, मुलीचं लग्न न होणं, इन्कम येत म्हणजे आता ह्या महिन्यात पाच हजार येतील, पुढच्या महिन्यात वीस हजार येतील, परत दोनच हजार येतील. हे जे म्हणजे एकसारखं इन्कम नसणं, समाधान नसणं, पती पत्नीमध्ये सतत भांडणं असतात, ही जी घरामध्ये माहिती नाही पण सगळं आहे आजकाल तर सगळ्या वस्तू आहे, पण उदासीनता जी घरामध्ये माहिती नाही, खूप उदास वाटतंय, मूड नाही आहे, सॅड झालेलं जे आपण डिप्रेशन आलेलं आहे, हे कशामुळे होतं? पितृ दोष असतो आपल्या पत्रिकेमध्ये, त्याच्यामुळे हे सगळे होत असतं. तर मग याचे उपाय हे पंधरा दिवसामध्ये हे पित्र आपल्या जवळ आलेले असतात, पृथ्वीच्या जवळ यमलोक आलेला असतो आणि आपण जे देत असतो ते त्यांना मिळत असतं. म्हणून ह्या दिवसांमध्ये जी आपण सेवा करतो, मग पहिल्यांदा कोणी ही सेवा चालू केली होती ना, तर जेव्हा कर्णाचा मृत्यू झाला होता आणि तो स्वर्गामध्ये गेला, तर जेव्हा त्याला जेवायला दिलं तर त्याच्या ताटामध्ये सोन्या चांदीचे दागिने होते. तो म्हणतो हे काय मला जेवायला दिलं? तेव्हा इंद्र म्हणे की तू आयुष्यभर फक्त सोनं चांदी पैसाच दान दिला, तू कधी तुझ्या पितरांसाठी अन्नदान केलंच नाही. तो म्हणे हे काही करायचं असतं हे मला माहिती नव्हतं, तर मला तुम्ही एकदा फक्त पृथ्वीवर जाऊ द्या, मी अन्नदान करून येतो. तर त्याला इंद्राने पंधरा दिवस तू पृथ्वीवर जा आणि तुझ्या पितरांसाठी अन्नदान कर. आणि हे पंधरा दिवस म्हणजे हे पितरातले पंधरा दिवस होते आणि परत कर्ण पृथ्वीवर आला होता. आता ही मोठी दिव्य लोक त्यामुळे त्यांच्यासाठी हे शक्य होतं. तर ते पंधरा दिवस खाली पृथ्वीवर आले, पितरांसाठी त्यांनी अन्नदान तर्पण केलं आणि मग ते गेले. म्हणजे आपण जे दान करतो, मग आपण जरा विचार करायचा की आपण काय काय दान, किती थोडंसं दान करत असतो आपण वर्षभरामध्ये, कधीतरी करतो, आयुष्यात कधीतरी दान करतो. त्यामुळे नेहमी दान करायचं असतं. आणि दानामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान काय आहे? अन्नदान आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना की सगळ्यात काय, आपल्या घरी दिवसातनं एक व्यक्ती तरी थोडंसं चहा पाणी, आपल्याकडे कामवाली बाई येते, कचरा घ्यायला बायका येतात, कोणाला तरी घासभर का होईना आल्या ना पटकन सरबत द्या, उन्हाळ्याच्या दिवसात लस्सीचं पाकिट ठेवा, लस्सी. तो माणूस एवढा कष्ट केलेला थकलेला असतो ना, तो ग्लासभर म्हणजे आमच्याकडे येतात ना ते रेखा म्हणून आहे, स्वतःहून मागून घेते, म्हणजे मला तर द्यायला पण लागत नाही, ताई द्या मला सरबत, मस्त तिथे बसणार आणि मागून घेणार, म्हणजे देवाने तेवढा सुद्धा त्रास नाही. आणि तिला लस्सी देते मी, सरबत देते, पिते, ताई भारी एकदम. आणि तो जो आनंद आहे ना, तुम्ही इकडे एक लाख रुपये ठेवा आणि तो आनंद सांगा नाही. आपण पण आता आम्ही खोपोलीला जातो, आपण भरल्या घरातली माणसं आहे, पण जेव्हा भूक लागते, जेवायची वेळ होते, तेव्हा ताटं घेऊन आपण तिथे जातो ना, तेव्हा आपल्याला पण त्या अन्नाची आस असते. म्हणजे माणूस भुकेलेला असतो ना, त्याला तृप्त करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग हे पितृपक्ष भाद्रपद महिन्यातच का असतो? तर वर्ष आपला दिवस चोवीस तासाचा असतो, बारा तासाची रात्र, बारा तासाचा दिवस. पितरांचं कसं असतं ना, आता दक्षिणायन चालू आहे. सहा महिन्याचा दिवस असतो आणि सहा महिन्याची रात्र असते. तर त्यांचा आता जेव्हा एकादशी, आषाढी एकादशी झालेली आहे तेव्हापासून त्यांचा दिवस चालू झाला आहे आणि आता पितृपक्ष येईल, ती त्यांची दुपारची बाराची वेळ आहे. त्यांच्यामुळे आपण आहे, आपल्या आईच्या आजीच्या रक्तामुळे आपण तयार झालोय आणि ही त्यांची जेवायची वेळ आहे. त्यांना स्वतः जेवायला घेता येत नाही, ते काहीच करू शकत नसतात आणि ह्या पंधरा दिवसात ते आपल्या दाराशी आलेले असतात, जवळ आलेले असतात. आणि जर आपण त्यांना जेवण दिलं नाही, समजा मी माझ्या मुलीच्या घरी गेली, दारात उभी राहिली आणि तिथे बऱ्याच वेळ उभी राहिली, तिने मला आतही बोलवलं नाही, जेवायलाही दिलं नाही, आपला जीव कसा होईल? मुलीची लांबची गोष्ट, ओळखीचं जरी कोणी असेल तरी आपला जीव हळहळतो की आपल्याला कोणी जेवायला दिलं नाही. तर ह्या पंधरा दिवसामध्ये यमाने ह्या पित्रांना मोकळीक दिलेली असते की तुम्ही जाऊन अन्न ग्रहण करू शकता, पाणी ग्रहण करू शकता. या अन्न पाण्याने त्यांचा देह पुष्ट होत असतो आणि ते पुढच्या गतीला, म्हणजे कोणी जर समजा एका गतीमध्ये असेल तिथून पुढच्या खोलीमध्ये, पुढच्या गतीला जात असतात आणि ते पंधरा दिवस आपल्या दारात आलेले असतात आणि कोणीच त्यांना खायला प्यायला दिलं नाही तर जेव्हा सर्व पितृ अमावस्या होते तर तळतळतो त्यांचा जीव आणि ते शाप देऊन निघून जातात. मधल्या काळामध्ये बघा कोणाला देव, म्हणजे माझ्या आईच्या वगैरे ह्या पिढीमध्ये लोकांना काहीच देवाचं माहिती नव्हतं आणि आत्ताच्या पिढीत तुम्ही बघाल तर लोकांना मुलं होत नाही, मुलींची लग्न होत नाही, अशा सगळ्या अडचणी का झाल्या ना की हे पितरांचा कोप झालेला आहे, त्यांना संतुष्ट केलेलं नाही आहे. तर ह्या दिवसामध्ये तर त्यांना प्रार्थना करायची की आम्हाला माहिती नव्हते इतके दिवस, आत्ता माहिती झालंय आजपासनं. तरी सुद्धा ते एवढे कृपाळू असतात, आई वडील आपले, आजी आजोबा आहे, त्यांना नातू पंतू आवडणारच ना, ठीक आहे, लगेच ते विरघळतात. नातवावर तर किती जीव असतो ना, तर लगेच ते विरघळणार आणि हे ग्रहण करणार आहे. तर ह्या पंधरा दिवसामध्ये आता आणखीन एक गैरसमज असा असतो ना की गणपतीच्या बाबतीत आमच्या गावी गणपती मग आम्ही इथे बसवत नाही, आमचे सासू सासरे पित्र घालतात, आम्ही पित्र घालत नाही. चूल बदलली आहे, ते लोक जेवतात, आपण इथे जेवत नाही का? नाही नाही, आमचे सासू सासरे जेवताय, आम्ही जेवत नाही, असं होत नाही ना. आपल्याला पण जेवायला लागतं ना, त्यामुळे हट्ट करा. आमच्या घरी पण गावाला गणपती तरी आम्ही बसवला. आज गणपती अकरा दिवस आहे, किती छान वाटतंय, रोज आरती होते. त्यामुळे हट्ट करून ह्या गोष्टी करायच्या. जरी ते पित्र घालत असतील तरी आपण पित्र घालायचे. मग पित्र फक्त आई वडील सासू सासऱ्यांसाठी घालायचे का नाही? माझी एखादी मैत्रीण गेलेली आहे, आमच्या बाजूचे कोणीतरी गेले, किती आयुष्यात माणसं असतात, सीमेवरचे सैनिक गेलेले, त्यांच्यासाठी सुद्धा देणं आपला भाग आहे. त्यामुळे पंधरा दिवसात जरी हा गैरसमज असेल की गावी पित्र घालतं, सांगू नका ना तुमच्या सासू सासऱ्यांना. जर ते रागवत असतील ना, रोज एवढा नैवेद्य करून कावळ्याला ठेवल्याने काय होणार आहे ना?
ह्या पंधरा दिवसात काय करायचंय, भात घ्यायचाय, त्याच्यात थोडंसं दही टाकायचंय, तीळ घालायचंय, छोटीशी पोळी करायची आणि खिडकीत कावळ्याला ठेवायची. आणि पिंपळाचं झाड जवळपास असेल तर एका आपल्या यूज अँड थ्रोच्या डिश आणून ठेवायचं, त्याच्यामध्ये सगळं नैवेद्य ठेवायचा, छोटीशी पंती, त्याच्यामध्ये दिवा लावायचा आणि रोज पिंपळाला पाणी घालायचंय आणि हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि ओम पितृभ्यो नमः म्हणायचंय आणि त्याच्याजवळ ते पिंपळाच्या झाडाजवळ किंवा खिडकीमध्ये कावळ्याला त्याला अर्पण करायचं आहे.